लाईनमन जेटे च्या अंग चोरी मुळे तीन गाव रात्रभर अंधारात. बिलोली तालुक्यातील बामणी सबस्टेशन येथून बडूर फिटर या लाईनवरून बडूर, पोखर्णी, लगुड या तिन्ही गावांना एकच सर्किट आहे, तरी वारंवार लाईन बंद होत असल्याने रात्रभर लाईट येतं. कारण असे आहे की लाईनमन जेटे यांनी स्वतःहून फॉल्ट काढत नाहीत. प्रायव्हेट लोकांना काम सांगून 1500 रुपये देऊन उरकले जाते. तीन गावातील लोकांना अंधारात झोपण्याची वेळ येत आहे. तरी गावातील सामाजिक कार्यकर्ते श्री रमेश हनुमंत मुडकर व आमचे सिटी इंडिया न्यूजचे नांदेडवरून प्रतिनिधी जयप्रकाश गोंडशेटवाड यांनी रात्री 2 वाजता बामणी 33 केव्ही येथे जाऊन विचारपूस केली असता लाईन ट्रिप होत आहे असे सांगितले. मग लगेचच ट्रिप तुम्हाला दाखवतो म्हणून ऑपरेटर म्हणाला, तरी लाईन चालू केली असता 2 तासात एकही बार लाईन गेली नाही. मग लगेच विचारपूस केले गेले, कारण काय आहे लाईन जाण्याचं, तरी ऑपरेटर पण कळवण्यात आले की पाऊस चालू असल्याने कुठेतरी फॉल्ट होईल असे सांगून लाईनमन जेटे यांनी लाईन बंद ठेवण्यास सांगितले. मग वरिष्ठ अधिकारी याकडे लक्ष देऊन काय करतील याकडे तिन्ही गावांच्या जनतेचे लक्ष लागलेले आहे. सिटी इंडिया न्यूजसाठी नांदेड जिल्हा प्रतिनिधी जयप्रकाश गोंडशेटवाड.
लाईट टाकल्या, 15 मिनिट ते 20 मिनिट राहिले वाटते, आम्हाला झोप लागली. अचानक आता लाईन राहिलेली फॉल्ट कसं झाली असं लाईन म्हणजे काय वारा नाही, काहीच नाही.
जाणून बुजून आम्ही कशाला बंद
मग ते सकाळी येऊन कोण दुरुस्त करायला? तुम्ही 5ला 6ला डेली टाकू लागले लाईट, हे कोण येऊन दुरुस्त करायला एवढ्या लवकर तुम्ही फॉल्ट?
लाईन करतात तसेच.
लाईनमन फाटे 5ला येऊन करायला का दुरुस्त?
6 वाजता येते का?
6 वाजता लाईट येऊ, लाईनमन 6ला येऊन करायला दुरुस्त.
तुम्ही ट्रायल घ्या.
ट्राय मारा, चला.
डेवो उडून जाऊ द्या, काय होऊन जाऊ द्या, जाऊ द्या, पुढं.
जाऊ द्या, नाही गेलं तर पुरं बंद करून ठेवा.
उडून घ्या. इथं रेकॉर्डिंग आहे, पत्रकार आहे ते. हो, रेकॉर्डिंग झाले. हो, झोपेन झाले इंचे इंचे काय म्हणले ठिकाणा घरे तुम्हाला काय इथं बस झोपे चालले.
15 मिनिटालाच फॉल्ट होऊ लागली लाईन.
सकाळी कोण येऊ एवढं लवकर 3ला 4ला 5ला लाईन टाकायला तुम्ही फॉल्ट कोण दुरुस्त करायला येऊन?
वाढले आता जाऊन टाकू लागलाय. आता येई नाही का तर फाटे 5ला टाकून देऊन मोकळं होत होते.
हा, नाहीतर पूर्ण ते बंद करा, हिंगणी बंद करा, बामणी बंद
सगळं बंद करा, चालू करा, वरिष्ठाला लावा.
डेलीचं होऊन गेले.
डेली बडूरला तुम्हाला लाईट का देण्यात चालले तुम्ही? बडूरला किती वाजता? 15 मिनिट लाईट होती, 15 मिनिट आले कटली लाईट.
लाईट कसं फॉल्ट राहते?
हँड टू हँड ट्रिप आली.
हँड टू हँड ट्रिप बोलत आता टाका जे लाईन आहे ॲक्च्युली आम्ही पाहत्या आज गाव सगळं अंधारामध्ये आहे. तुम्ही आराम लावून टाकलेला, झोपी चालल्या तुम्ही.
तुमचा मोबाईल कुठे आहे?
तुमचा ऑपरेटरचा मोबाईल कुठं आहे? इथं चालू आहे का ऑपरेटरचा मोबाईल?
मोबाईल नंबर द्या.
सांगा, तुमचं का लाईन गेली म्हणून कुठं कळिल्या काय तुम्ही? बडूर फिटरची लाईट ट्रिप झालेलं लिहिल्या तिथं?
लिहिलं.
कोणाला कळले?
कोणाला कळिलं लाईन हा.
लाईनमॅनला कळलं.
काय?
लाईनमॅनला.
लाईनमन काय म्हणलंय मग?
लाईनमॅन म्हणले फॉल्ट.